मित्रांनो नमस्कार. काश्मीरमध्ये आतंकवादी हमला होऊन आता जवळपास 13 एक दिवस तरी झाले असतील, परंतु आत्तापर्यंत तरी कोणत्याही हल्लेखोरांना सरकार पकडण्यामध्ये यशस्वी झालं आहे किंवा कुठंतरी कुणाला तरी मुठभेडमध्ये कुणाला तरी मारलं गेलं आहे असं आपल्या तरी ऐकण्यामध्ये नाही. जी एक लष्करी ठोस कारवाई आत्तापर्यंत त्या हमलेखोरांच्या वरती व्हायला पाहिजे होती, तशा पद्धतीची कुठलीही कारवाई झाल्याचं आपल्या ऐकण्यात किंवा पाहण्यात तरी नाही आहे. हा, आधेमध्ये कुठंतरी पाणी तोडलं, काहीतरी केलं, पाणी सोडलं, अशा काहीतरी बातम्या येत राहतात, परंतु तसं करणं हे अपेक्षित नाही. ते तर काय पाकिस्तानच्या विरोधात सरळ कारवाई अशा पद्धतीने त्याला आपल्याला पाहावं लागेल, परंतु आतंकवाद्यांच्या विरोधातली जी कारवाई होणं आपल्याला अपेक्षित आहे ती अपेक्षित कारवाई काय अजून झालेली आपल्या पाहण्यामध्ये नाही आहे. आणि हे सरळ सरळ केंद्र सरकारचं अपयश आहे. केंद्र सरकारचं जे गृह खातं आहे, ज्याचे अमित शहा प्रमुख आहेत, आणि केंद्र सरकारचे जे म्होरके आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, यांचं हे सरळ सरळ अपयश आहे. किती लाजिरवाणी गोष्ट आहे की 13 दिवसामध्ये तुम्हाला साधे आतंकवादी सापडू नयेत, तुम्हाला साधे हमलेखोर सापडू नयेत, त्यांच्यावरती तुम्ही काही कारवाई करू शकू नये, ही खरोखर किती लाजिरवाणी गोष्ट आहे. तो कुठं गेला तो अजित डोवाल? त्याला काहीतरी भलतंच काहीतरी उपमा आपले लोक सारखं देत राहतात. मग अजित डोवालला आता काय झालं, कुठं गेले ते? त्यांना कसं काय कळत नाही आहे की नेमके हमलेखोर कोण आहेत, ते कुठं सापडतील, त्यांना कुठं पकडलं पाहिजे, कुठं कारवाई केली पाहिजे. मी नाही म्हणत की हे हमलेखोर सरळ मार्गी तुमच्या हाती लागतील, एखादी छोटी मोठी मुठभेडसुद्धा होईल आणि त्याच्यात ते मारलेही जातील, पण तसं का असं पण काहीतरी घडलं पाहिजे आणि देश त्याची प्रतीक्षा करतोय. पण हे सगळं दिलंय सोडून आणि कुठंतरी पाणी सोडलं, कुठंतरी पाणी अडवलं, अशा पद्धतीच्या थातुरमुतूर बातम्यांवरती आपलं समाधान केलं चाललेलं आहे. हे कृपया भारतीय नागरिकांनी आणि देशवासियांनी ओळखलं पाहिजे. आपलं हे सरकार षंढ सरकार आहे, त्याला काहीही कळत नाही, ह्यांना काहीही माहिती नसते, कुठलीही ठोस कारवाई यांच्याकडनं होत नाही. मला सांगा, आपण काश्मीरमध्ये आपण जेव्हापासनं 370 कलम उठवलं आहे आणि काश्मीर एक प्रकारे जेव्हापासनं केंद्र सरकारच्या ताब्यातच घेतलं आहे असं चित्र निर्माण झालं, तेव्हापासनं सगळ्यांच्यामध्ये एक सुरक्षिततेची भावना आली की आता काश्मीरमध्ये पर्यटन वाढीला लागेल, आपण गुंतवणुका करायला हरकत नाही, हॉटेलवाल्यांनी गुंतवणुका केल्या, पर्यटन व्यवसायाच्या संबंधित तत्सम जे कोणी लोक होते त्यांनी मोठमोठ्या गुंतवणुका केल्या आणि भारतीय नागरिकांना असं वाटलं की आता काश्मीर हे आपल्याला पर्यटनासाठी जाण्यासाठी सुरक्षित आहे, सोपं झालं आहे, सुरक्षित झालं आहे, सोयीचं झालं आहे, आता आपण जायला हरकत नाही. आणि म्हणून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटन व्यवसाय हा तिथं मागच्या काही वर्षामध्ये चलनाला लागला आणि त्याचे फायदे सगळ्यांनाच होत होते. एक ज्याला काश्मीरला आपण नंदनवन म्हणतो, पृथ्वीवरचं स्वर्ग असा आपला काश्मीरचा उल्लेख होतो आणि खरोखर हे नंदनवन हा पृथ्वीवरचा स्वर्ग फुलायला लागला होता. काश्मीरी जनतेला त्याचे आर्थिक लाभ व्हायला सुरू झाले होते आणि नेमकं हेच पाकिस्तान आणि तत्सम काही लोकांना नको होतं. गुन्ह्यागोविंदांनी सुखासमाधानाने काश्मीर नांदतंय हे त्यांना नको होतं, त्यांना ते बघवलं नाही आणि त्याच्यामध्ये खोडा घालण्याच्या दृष्टीने काहीतरी करणं त्यांच्या हेतू साध्य होण्याच्या दृष्टीने त्यांना क्रमपात्र होतं. नेमकं हेच त्यांनी हा हमला करून सिद्ध केलं. माझं म्हणणं असं आहे की त्यांनी हे करणार आहेत हे आपल्याला न कळण्याइतके आपण दुधखुळे कसे काय ठरलो, नाही का? आता मला सांगा, आता एवढ्या मोठ्या प्रमाणात पर्यटन वाढीला लागलं, काश्मीरी जनतेच्या हातामध्ये पैसा खेळायला लागला, आर्थिक फायदा व्हायला लागला, त्यांची आर्थिक परिस्थिती सगळं गुन्ह्यागोविंदानं सुखासमाधानानं नांदत आहे. नेमकं याच वेळेस असले लोक डाव साधतील एवढी साधी कल्पना भारत सरकारला आणि गृह खात्याला नसावी. हे किती हा बालिशपणा आहे, किती हा पोरखेळ आहे, किती ही बौद्धिक दिवाळखोरी आहे, किती हे गाफील राहणं आहे. काश्मीरला ज्यावेळेस आपले लोक फिरायला जातात, आपणही जातो, तेव्हा तुम्ही वैयक्तिक ट्रिप काढा किंवा काही जे टूर्स आणि पॅकेजिंगवाले असतात त्यांच्याकडनं तुम्ही जा, परंतु ठरलेली ठिकाणं असतात की तुम्ही पहिल्या दिवशी इथं इथं इथे इथे जाणार, दुसऱ्या दिवशी तुम्ही इथे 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 जाणार, तिसऱ्या दिवशी, म्हणजे काश्मीर म्हणजे काश्मीरचा कोणी कानाकोपरा फिरत नाही, काही विशिष्ट ठिकाणं हे पर्यटक तिथं त्या ठिकाणी जात असतात. मग कमीत कमी केंद्र सरकारने आणि गृह खात्याने एवढं तरी गृहीत धरायला पाहिजे होतं की या विशिष्ट ठिकाणांना तरी सुरक्षा ही आपण दिली पाहिजे. ह्या विशिष्ट ठिकाणावरतीच घात होऊ शकतो, इथेच हमला होऊ शकतो, याची साधी कल्पना तरी करण्याइतकी बुद्धी या लोकांना हवी होती. पण या लोकांची बुद्धीच एवढी आहे की हिंदू मुस्लिम करा, भांडणं लावा, याला त्याच्या अंगावर घाला, त्याला त्याच्या अंगावर घाला, या जातीला त्या जातीच्या अंगावर घाला, या धर्माला त्याच्या अंगावरती घाला, याच्या पलीकडे यांची बुद्धी चालत नाही. हे या प्रकरणाने सिद्ध केलं आहे. संपूर्ण काश्मीरला सुरक्षा व्यवस्था उभी करावी किंवा तिथं तुम्ही फौज लावावी अशी अपेक्षा नाही, परंतु जे प्रेक्षणीय स्थळं आहेत, जिथं पर्यटक जातात म्हणजे जातात, अशाच तरी स्थळांना तुम्ही मजबूत सुरक्षा द्यायला हवी होती. इथे काहीतरी बरं वाईट होऊ शकतं याची कल्पना तुम्हाला असायला हवी होती, ती कल्पना तुम्ही करायला पाहिजे होती. आणि तिची जी काही म्हणजे त्याला रोखण्यापासूनची जी पावलं आहेत, सुरक्षा देण्याच्या दृष्टीने जी पावलं आहेत, ती पावलं तुम्ही उचलायला पाहिजे होती. जेव्हा की आपण पाहिलं की ज्या पहलगामला हा हमला झाला तिथं 2000 पर्यटक होते आणि कसलीही सुरक्षा व्यवस्था तिथे नव्हती. अहो तिथे सुद्धा जवळपास सुद्धा कसलीही सुरक्षा व्यवस्था नव्हती. एवढी दयनीय अवस्था आणि एवढं गाफील राहणं हे या केंद्र सरकारकडनं, गृह खात्याकडनं, नरेंद्र मोदीकडनं आणि अमित शहाकडनं झालेलं आहे. आणि हे खरं मोठं अपयश आहे. आणि आता अपयशाचा परिणाम काय आहे तर तिथली अर्थव्यवस्था आता कोलमडली आहे, पर्यटक तिथं जाणं अतिशय कमी झालेलं आहे.
जे हॉटेल चालक होते, पर्यटनावरती अवलंबून असलेलं ज्यांचं पोट होतं, त्या सगळ्यांना त्याचा फटका बसलेला आहे. पर्यटकांना आता तिथं जावंसं वाटत नाही आहे. म्हणजे पाकिस्तान आणि आतंकवाद्याचे सगळे हेतू साध्य होताना दिसत आहेत. आणि केंद्र सरकार, जिला कायम हिंदू मुस्लिम भांडण लावायची इच्छा असते, त्यांचासुद्धा हेतू साध्य होताना दिसतो आहे. की सुरुवातीचा तर काळ होताच ना हिंदू मुस्लिम होण्याचा, की धर्म विचारून बाजूला काढलं गेलं आणि मारलं गेलं. खरंच तसं केलं गेलं याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही, पण त्याला रंग कोणता चढवण्याचा प्रयत्न केला गेला हेही पाहिलं पाहिजे. ही सुद्धा मानसिकता काही पाकिस्तानी आणि अतिरेकी मानसिकतेच्यापेक्षा वेगळी नाही आहे. स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करण्याची मानसिकता असं हिला म्हणतात. आणि ही मानसिकता यासुद्धा राज्यकर्त्यांमध्ये आणि जे कोणी ह्यांचे समर्थक आहेत त्यांच्यामध्ये या प्रकरणामध्ये दिसून आली. अर्थात 2-3 दिवसानंतर तेही वातावरण निवळलं, त्याच्याबद्दल काही आपल्याला शंका असण्याचं कारण नाही. पण हा प्रयत्न नक्की केला गेला की हिंदू मुस्लिम असं या आतंकवादी हमल्याला ठरवलं जावं, परंतु तोही नियतीने हाणून पाडला असं आपल्याला म्हणावं लागेल. परंतु यामध्ये जर खरंच काही नुकसान झालं असेल तर पर्यटकांना जे काश्मीर पाहण्याची इच्छा असते, असं म्हणतात की जन्माला आल्यानंतर एकदा तरी आपण काश्मीर पाहावं, इतकं ते सुंदर आहे, म्हणूनच तिला धर्तीवरचा स्वर्ग असं म्हटलं जातं. परंतु ती पाहण्याची संधी येत्या काही वर्षापुरती तरी बघणाऱ्यांची हिरावली गेली आणि काश्मीरी जी जनता आहे, जिचं अर्थकारण आता सुरळीत झालं होतं, जिला व्यवस्थित तिचं जीवनमान आता सुरळीत हळूहळू पर्यटनामुळे व्हायला सुरू झालं होतं, त्यांना त्याच्यामध्ये नुकसान झालं. हे दोनच घटक नुकसानीत आहेत, बाकी सगळे घटक फायद्यात आहेत. पाकिस्तान त्याच्या हेतूमध्ये फायद्यात आहे, आतंकवादी त्यांच्या हेतूमध्ये फायद्यात आहेत, केंद्र सरकार तिच्या हेतूमध्ये फायद्यात आहे, हे सगळे लोक फायद्यात आहेत. नुकसानीत मात्र हे दोन खरे सच्चे घटक आहेत की ज्यांना ह्याच्यामुळे खऱ्या अर्थाने नुकसान होत आहे. आणि आता झाल्यानंतर तुम्ही काय करणार हे तर होईलच हो, हे तर तुम्ही कराल, त्याचं श्रेय घ्याल आणि त्याचं निवडणुकीमध्ये आम्हाला तुम्ही मतदान केलं पाहिजे असं आव्हानही तुम्ही कराल. परंतु वैद्यकीय भाषेमध्ये एक म्हण आहे की precaution is better than cure. तुम्ही बदला घेण्याच्यापेक्षा तुम्ही जर अगोदरच उपाययोजना जर नीट केल्या असत्या की हे होऊच नाही याच्यासाठी, तर हे सगळं नुकसान वाचलं असतं. आणि सगळ्यात मोठं नुकसान झालं त्या परिवारांचं ज्यांनी आपले आप्तस्वकीय कायमचे गमावले. ही त्यांची हानी कधीच भरून निघणार नाही. उद्या तुम्ही कसली जरी कारवाई केली, उद्या तुम्ही अख्खा पाकिस्तान जरी भारतामध्ये आणला किंवा पाकिस्तान अधिकृत काश्मीर, अधिग्रहित काश्मीर जरी भारतामध्ये आणलं तरी ही हानी या परिवारांची भरून निघणार नाही. इतकी ही प्रचंड मोठी हानी आहे. म्हणजे ही त्यांची प्रत्यक्ष आणि कायमस्वरूपी हानी आहे. आणि पर्यटन व्यवसायाची ही तात्पुरती का असेना, काही वर्षासाठी सुद्धा का असेना, पण हानी आहे. आणि ही हानी जर तुम्ही सावध असला असता तर तुम्ही एवढी जरी कल्पना केली असती की हे घडू शकतं, सगळं सुखासमाधानाने गुण्यागोविंदानं नांदलेलं ह्या पाकिस्तानला आणि आतंकवाद्याला बघवणार नाही आणि काहीतरी घोटाळा करतील, एवढी जरी समजदारी, मॅच्युरिटी तुम्ही दाखवली असती राज्यकर्ते म्हणून, तर कदाचित या परिवारांवरती आपले आप्तस्वकीय गमावण्याची कायमची वेळ आली नसती. आणि काश्मीरी जनतेवरती आणि पर्यटकांवरती हे जे त्यांना जाण्याचं, राहण्याचं, पाहण्याचं जो एक जीवनामधला एक अनुभव घ्यायचा त्यांचा राहून चालला आणि त्या लोकांचं जे आर्थिक नुकसान व्हायला लागलं आहे, हे सगळं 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 वाचलं होतं. हे सगळं घडलं आहे फक्त आणि फक्त गृह खातं आणि केंद्र सरकार यांच्या पोरकटपणामुळे, यांच्या गाफील राहण्यामुळे, यांच्या ओव्हर कॉन्फिडन्समुळे आणि यांच्या हे घडू शकतंय असा विचार न करण्यामुळे. आणि याची शिक्षा मात्र हे सगळेजण मी आता आपल्याला सांगितलेले भोगतायत. मला अशी अपेक्षा आहे की केंद्र सरकार कमीत कमी या तरी एका विषयातनं काहीतरी शिकेल. केंद्र सरकार तसं काही शिकत नाही, कारण नरेंद्र मोदींना हा अहंकार आहे की मला सगळं माहिती आहे आणि मला सगळं कळतं आहे आणि मला कुणाकडनं काहीही शिकण्याची आवश्यकता नाही. असा हा एक दुर्दैवाने असा एक अहंकारी माणूस भारताचा पंतप्रधान झाला आहे. परंतु तरीही आपण अशी अपेक्षा करूया की या हमल्यातनं तरी कमीत कमी हे काहीतरी शिकतील आणि सावध राहतील आणि वैद्यकीय सेवेप्रमाणे precaution is better than cure असं म्हणून सावधता बाळगतील, अगोदरच ज्या आवश्यक उपाययोजना आहेत ते करतील, म्हणजे आजारच होणार नाही आणि आजारातनं बरी व्हायची सुद्धा वेळ भारत देशावरती इथल्या नागरिकांवरती येणार नाही.